मी तुम्हाला आता गाडी दाखवतो, ही बघा. हाय मित्रांनो, तर Aami aadivasi vlogger आणि आजच्या या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, काल आपण गाडी घ्यायला गेलेलो, तर गाडी डॅमेज निघाली म्हणून घेऊ शकलो नाही. तर आज त्यांनी बोलवलं आहे 3:30 वाजता, तर जाऊ आपण ना, आपण गाडी घेऊन येऊ. तर
आलोय खांडच्या बंधाऱ्यावर, इथं थोडंसं बसलोय.
मित्रांनो, आज आम्ही आलो आहे खांडच्या छोट्या बंधाऱ्यावर, म्हणजे मोठा बंधारा वरती आहे आणि हा छोटा बंधारा, तर तिथे आलो आहे आम्ही आज. करमत नाही तर आपल्याला अजून 3:30 वाजता गाडी घ्यायला जायचं ना, तर कंटाळा इतका टाईम काय करणार, तर आलो फिरायला. तर तुम्हाला दाखवतोय बंधारा. ही विहीर बघा, इथून पाणी जातं प्यायला. आणि त्या खालती बघा, ही ह्या विक्रमगडला पाणी जातं आहे. आणि हा बघा बंधारा. तर मित्रांनो, गणपती विसर्जन इथेच करतात आमच्याकडचे खांड गावातले आणि पाड्यातले, असे गावगावाचे खूप गाव आहेत, त्यांचे गणपती आणि ते विसर्जन इथेच करतात सगळे. तर पण घ्यायला जायचं आहे, 3:30 वाजता बोलवलं त्यांनी, बोलत होते की गाडी आता गेले गाडी आणायला, तर 3:30 वाजता या असं. तर 3:30 वाजता जाऊ आपण सगळेजण. मी जाईन, हे दोघे, हा कंपनीत जातो संचित, पण आता आज त्यालाही सुट्टी घेतले, तर आता आम्ही मग जाऊ गाडी आणायला. तर आता इथं आलो आहे थोडंसं बंधाऱ्यावर फिरायला आम्ही, तर जाऊया लवकरच. घरी आता आलो आणि सागर गेला घरी, त्याला काहीतरी काम आहे वाटतं, तर येईल तो थोड्या टायमात. आता मित्रांनो, आता 6 वाजलं, मस्त आंघोळ बिंघोळ केली आहे, तयार बियार केली. शोरूमला फोन केलेला तर ते बोलायचे की आता येईल उद्या येईल, आणि 6 वाजले अजून परत नाही आले. तर ते दोघे गेले तिथे आहेत आणि बोलतात की आता येईल गाडी असं. तर आता आम्ही पण तयारी केली. रोहिदास आता चालला आहे बघा, आणि आता मी पण तयारी केले आणि इथे गाड्या लागल्या, तर आता जाऊ.
तर मित्रांनो, आता अशी चालू कामावरून आणि आता आंघोळ करायला लागेल. माझी हालत तुम्ही बघू शकता कशी झाले, केस बीस. आता आंघोळ करायला लागेल, 2 मिनिटात आंघोळ करून होईल माझी, तर मग लगेच तयारी करून निघतो मी, तुम्ही बघाच. आणि तर भेटू आंघोळ.
मित्रांनो, रोहिदास गेला आंघोळ करायला आणि आम्ही आहेत इथं. हे बघा काहीतरी याचा डिस्कस चाललाय. <laughs> यो कुठून आला रे?
वाडा.
वाड्यावरून आताच पोचलाय. हा ओंदेवरून आता आलाय. याची खूप वाट बघितली, आता पोहोचलेत. किती कॉल केले ते नाही आले आणि आता आले टायमावर. तर जाऊया आता थोड्या वेळात, रोहिदास आंघोळ करतो तो परत. तर मित्रांनो, आता सगळे आलेले आहेत इथं बघा. अमर आताच आला आणि आता सगळी मंडळी जमले. आता रात्र पडली तर बेस दिसणार नाही, तर आता थोड्याच वेळात निघूया. रोहिदास अजून निघलाय नाही, तर आता जाऊ. मित्रांनो, आता रोहिदास निघलाय बघा.
हो का?
नमस्ते.
नमस्कार मित्रांनो, मी आता तयारी नाही केलेली, तसाच निघलोय.
गुरुजनांनो.
आणि मोठे माणूस आणि हे बारीक माणूस आणि हे अजून मोठे माणूस, आम्ही बारीक माणूस. तर आता ते काय करतात तर निघतात का काय, तर टाइमपास नुसतेच करायला लागलेत. आणि संचित तर खूप दिवसातून आहे घरी. संचित, काय तुझं म्हणणं?
माझं काय म्हणणं नाही.
तर चला आता निघू, गाडी आज आणायला जायचं आहे. तुम्हाला काल सांगितलं आम्ही, काल गाडी भेटली नाही.
काय काय आणायला? गाड्या आणायला जायची कुठे?
हा.
विक्रमगडला?
हो ना मित्रांनो, आता मी आज पहिल्यांदा मी R15वर बसलोय, स्पोर्ट बाईकवर. पहिल्यांदा एक पण स्पोर्ट बाईकवर नाही बसलेलो मी. MT नाही, NS नाही, कोणत्याच नाही. आज पहिल्यांदा या गाडीवर बसलोय. आणि ते पण अमरमुळे. अमरनी गाडी घेतली तर मला बसवलं बरा. तर वेगळंच वाटतं याच्यावर ऊस ऊस सारखं. तर खरंच सांगतो मित्रांनो, मी पहिल्यांदा बसलोय. मला वाटत असेल काय हा फिरला असेल, पण नाही, पहिल्यांदा. आणि आता इकडे कुठे जातात तर बघू. आम्ही औंध्याला होतो आणि आम्ही औंध्याला होतो आणि हे मानला पोहोचले तरी पण हे आता पोहोचतात बघा,
कुठून गायब झाले? सागर सुरतला गेले का?
हे बघा. आणि आम्ही औंध्याला होतो तरी पण आम्ही त्यांच्या पुढं आम्ही पोहोचलो.
तुम्ही रस्त्याला भेटला ना, तुम्ही पुढे गेलतात ना, आग दिलता का नाही तुम्हाला?
नाही.
तर मेन माणूस नाही आलेल, ज्याची गाडी आहे तोच नाही आलाय अजून.
मग रस्त्याला तिथे भेटला तर गणीवर.
आणि आलाय पण इकडे गेलाय कुठेतरी.
हॅलो.
तर आता बघू आज गाडी कशी भेटते, आज पण बघून घ्यायला लागेल. तर आज तर घेऊनच जाऊ आम्ही, काय पण होऊ दे, आज घेऊनच जायला लागेल. आणि आलोय आता. आज पण टाइम बघू शकता किती झालाय. काल सांगायचे ते काय दुपारपर्यंत भेटेल, पण आज बघा किती टाइम झालाय. आता 8 वाजले तरी पण अजून काय आता बघू विषय कसा होतोय. तर मित्रांनो, ज्याची गाडी तो आता आलाय, कुठे गेलता काय माहीत, आणि कालचीच कपड्यावर.
नाही ना, काय रे म्हणे करायचा काय नक्की? किती वाजलं?
तर आता
नाही तर तुम्ही पुढे करून ठेवतोस ना, हे जात ना.
बघू काय होतंय.
काढ पॅन्ट करू आपल्या इथे.
तर अजून सागर, सूरज, संचित अजून आलाय नाही.
काय रे, काय करणार आहेत?
तो तिकडे काय करतात तर
बसणार आहेत की नाही? सागर रे,
ते तिकडे आहेत विक्रमगडला, काय माहित काय करतात.
काय करत आहेत?
तर आता येतील ते पण टायमाने. आता गाडी आली आपली, आता घेऊ डिलिव्हरी आणि मग जाऊ घरी, पूजा वगैरे करू गाडीची. आणि आता ती थोडी वॉश करायला लावली तिकडे,
MT पण घ्यायचा विचार आहे आपल्याला. आपला कोणती सेकंड आहे.
बघू शकता इथं
हा.
ते पण ते निखिलला.
नाशिकची आहे.
मित्रांनो, भांडण तिकडे झालाय. तुम्ही पेट्रोल पंपावर भांडण झाले, भांडण झालाय, पण आपण काय त्यांच्या हिशात जात नाही. पण जो गाडी घेणार मेन माणूस आहे तो तिकडे गेलाय, त्याला गाडीची डिलिव्हरी घ्यायची आहे. असा तू काय करायला गेलास? टाइम नाही होदेल, म्हणजे अजून आम्हाला डिलिव्हरी नाही भेटेल, कारण की अजून थोडं छोटं मोठं पार्ट आहे ते बसवायला लावलं. इथं बघू शकता, हे तुम्ही पाहू शकता. आणि हा चेक भाग लागतो. आमची गाडी आता काढली बाहेर, मी तुम्हाला आता गाडी दाखवतो. ही बघा, इथे लाईट कमी असल्यामुळे तुम्हाला गाडी चांगली दिसणार नाही, पण मी सिनेमॅटिक शॉट तुम्हाला दाखवेन. याचे मागून असा लुक दिसतो गाडीचा आणि मीटर वगैरे बघू शकता.
Digital meter.
आणि ऑडियन्स आणि मालक.
फायनली फायनली आपल्या हातात गाडी आलेली आहे मित्रांनो.
तर गाडी कशी काय तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. एक्स्ट्रीम delivery झाले आता आणि दाजीनी गाडी घेतले आता, आता त्याला नाही देत. आणि काय विषय काय सुरुवात झालाय आता, डिलिव्हरी झाली, आता आपले निघू घरी.
काय मित्रांनो,
आणि आता गाडीची पार्टी पण बघायला लागेल, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. पण आता ब्लॉग आहे कंटिन्यू. आणि आता जातोय, इथं ड्रायव्हर चेंज होतात, आता मालक मेन बसेल. मालक मेन बसायचा नसतो आमच्याकडे, पण बसला आता ना. मी आता कुठं बसू? आपली R15 जिंदाबाद. मित्रांनो, मी फर्स्ट टाइम R15 वर बसलेलो, ते पण आपल्या मित्राचे. आणि इकडं निलय पेट्रोल टाकायला आणि शोरूमच्या बाजूलाच पेट्रोल पंप पण आहे. तर काय एवढा हे नाही, लगेच जाऊन तिथं टाकी फुल करायची, टेन्शनच नाही पेट्रोलचा. इथून तिकडे जा, तिकडून इकडे या. आणि
काय मित्रांनो, आमच्या जुन्याच गाड्या आम्ही हिंडवतो.
मित्रांनो, यांच्या जुन्याच गाड्या.
गरीब नाही, पहिले तर तुम्ही श्रीमंत माणूस आहेत ते आता.
एकेकाळी नवीन आमची पण होती.
तर मित्रांनो, हे खूप नाराज झाले. ते म्हणतात की आम्ही पण काढले असते तर बरं झालं.
लवकरच आम्ही इको घेऊ.
लवकरच.
यांच्या मनाला पैकी किती दुःख.
कमिंग सून येतील.
आम्ही आदिवासी या ग्रुपकडून आम्ही लवकरच इको घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर चालू आहे आमची.
हा, तुमच्या सपोर्टमुळे मित्रांनो.
आणि तुमच्या सपोर्टमुळे, आणि म्हणजे ती फक्त आपल्या आदिवासी ब्लॉगरसाठी आणि
नाही, सरप्राईज गिफ्ट.
आणि मित्रांनो, हे सगळेजण आदिवासी ब्लॉगरच आहेत, आपल्याच चॅनलचे माणूस आहेत सगळे. बाकी इथं नाहीत, बाकी तिकडे गेलेत. संचित, सागर तिकडे आहेत, ते सामान काहीतरी घ्यायला गेलेत, ते येतील. आपल्या अमर भाऊनी पण आताच नवीन गाडी घेतली दसऱ्याला आणि आता यांनी घेतली. आणि आमच्या गावात खूप गाड्या आल्या आहेत नवीन दसऱ्याला आणि फक्त दादाने एकट्यानेच आता घेतली. आमची पण येईल महिंद्राची major jeep.
उद्या परवा.
हा.
New new model आहे, ओल्ड मॉडेल आहे, येईल लवकरात, टेन्शन नका घेऊ.
नाही नाही नाही.
चल घरी टाक अमर. मित्रांनो, आताशीच घरी पोहोचलो आणि टाईम बघू शकता तुम्ही किती झाला आहे. तर पण आज गाडी घेऊनच आलो मित्रांनो. तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच.
तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Aami aadivasi vlogger या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत जय आदिवासी, जय महाराष्ट्र, बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सांग.